पाणी पाणी पाणी, कुठे पाणी? पुणेकरांना कधी मिळणार पाणी?
अगं कसं आणि कुठून मिळणार पाणी? खडकवासला आणि त्याच्यावरची पानशेत, टेमघर, वरसगाव ही धरणं तर कोरडी पडली आहेत. आडातच नाही तर पोऱ्यात कुठून येणार?
अहो पण गेल्या वर्षी तर पुणे परिसरात पुरेसा पाऊस पडलाय ना, मग पाणी गेलं कुठे?
अगं धरणात पाणी साठलं तरच पुणेकरांना मिळणार ना.
हं.
पाणी धरणात साठतच नाही, बहुतेक तर वाहूनच जातं.
म्हणजे काय? हे असं कोड्यात नका बोलू बाई, नीट काय ते सांगा ना.
मग ऐक, महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे एकोणऐंशी साली खडकवासला धरण बांधलं तेव्हा त्याची साठवण क्षमता होती चार टीएमसी आणि पुण्याची लोकसंख्या होती चार लाख.
हं. हं.
आता आता पुण्याची लोकसंख्या आहे पन्नास लाख आणि धरणात पाणी साठतं फक्त पावणे दोन टीएमसी.
हं. काय? अहो पण धरणाची साठवण क्षमता तर चार टीएमसी आहे असं तुम्हीच म्हटलात ना आता.
अगं हो, पण महात्मा ज्योतिबांनी खडकवासला धरण बांधलं त्याला एकशे पस्तीस वर्ष झाली.
हं.
या एकशे पस्तीस वर्षात धरण गाळानं साठ टक्के भरलंय आणि आजपर्यंत हा गाळ काढलाच नाही.
काय? अगो बाई.
कितीही पाऊस झाला तरी धरण पूर्ण क्षमतेनं भरूच शकत नाही, मग कशी भागणार आपली तहान?
हं.
आणि फक्त खडकवासलाच नाही हा, तर महाराष्ट्रातील प्रत्येक धरणाची हीच अवस्था आहे.
काय?
आज जे महाराष्ट्रावर भीषण पाणी संकट आले ना ते याचमुळं.
अगो बाई, असे होय? मी आपला पावसाला दोष देत होते ना.
<laughs> अगं पाऊस पडायचा तितकाच पडेल, आपला त्यावर कंट्रोल नाही.
हं.
पण जो काही पाऊस पडलाय ते पाणी साठवून ठेवणं तर आपल्या हातात आहे ना.
हो ना.
आपल्याकडे काय, पडलेला पाऊस धरणात साठतच नाही. जवळपास सगळी धरणं गाळानं भरली आहेत.
याला काहीतरी उपाय असेल ना पण?
एका वाक्यात सांगायचं तर धरणातला गाळ काढून टाकायचा आणि धरणाचं पुनरुज्जीवन करायचं, बस हाच एक उपाय.
हे करणार कोण?
कोण करणार?
हं.
अगं पुण्यात खडकवासला धरणातील गाळ काढायचं काम केव्हाच सुरू झालंय.
कोण करतंय हे काम?
ग्रीन थंब, ग्रीन थंब नावाची संस्था निधड्या छातीनं सीमेवर देशाचं रक्षण करून निवृत्त झालेल्या लष्करी अधिकाऱ्यांनी स्थापन केलेली सेवाभावी संस्था आहे ही.
वा
कर्नल सुरेश पाटील, कर्नल लक्ष्मण साठे आणि त्यांचे सहकारी ग्रीन थंब मध्ये आहेत. त्यांनी खडकवासला धरणातील गाळ काढून पुणेकरांची तहान भागवण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले पाणी चळवळ अभियान सुरू केलंय.
वा.
त्यांना श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि अशा अनेक नामवंत संस्थांची साथ लाभली आहे.
हं.
आपल्या सैन्य दलानं सुद्धा त्यांना मदत केली आहे.
वा.
ग्रीन थंबनं आतापर्यंत सात लाख ट्रकपेक्षा अधिक गाळ खडकवासला धरणातून काढलाय.
सात लाख ट्रक? पण म्हणजे हे काम पूर्ण झालं की काय?
अगं ही तर सुरुवात आहे. खडकवासला धरण क्षेत्राच्या दोन्ही बाजूंच्या एकूण चव्वेचाळीस किलोमीटर अंतरापर्यंतचा गाळ काढावा लागणार आहे.
हं.
आणि हा गाळ परत धरणात येऊ नये म्हणून पाणलोट क्षेत्रात पन्नास लाख झाडं लावायची आहेत.
बर.
त्यामुळे खडकवासला धरण परिसर एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ म्हणून आपोआप विकसित होईल.
पण ह्या एवढ्या मोठ्या काढलेल्या गाळाचं करायचं तरी काय?
गाळाचं काय करायचं काय विचारतेस? अगं काळं सोनं आहे ते, सुपीक खत आहे.
हम्म.
हा बराचसा गाळ परिसरातल्या शेतकऱ्यांना फुकट दिला गेलाय. त्यामुळे त्यांच्या जमिनी सुद्धा सुपीक झाल्यात आणि त्यांच्या उत्पन्नात दुप्पट वाढ झाली आहे. आहेस कुठं?
अरे वा! जेव्हा हे काम सगळं पूर्ण होईल ना, तेव्हा खरंच खडकवासला धरणाचा अगदी कायापालट होईल, नाही?
काम मोठं आहेच, पण आपण सगळे पुणेकर यात सहभागी झालो तर काम हा हा म्हणता पूर्ण होईल.
हा, हे खरं. हे सगळं आपलंच काम आहे. आपण यात तन मन धनानं सहभागी व्हायला पाहिजे. पण आपण काय करू शकतो बरं?
आपण हाऊसिंग सोसायटी, आपलं मित्रमंडळ यांच्यातर्फे वृक्षारोपण करू शकतो.
हं.
या अवाढव्य कामातील आपला खारीचा वाटा म्हणून आपल्या क्षमतेप्रमाणे आर्थिक भारही उचलू शकतो.
हां.
दिलेल्या आर्थिक मदतीवर एटी जी अंतर्गत टॅक्स बेनिफिट सुद्धा मिळणार आहे. एकदा खडकवासला धरणाला भेट द्या म्हणजे झालेला बदल सहज दिसेल तुम्हाला.
अगदी खरंय तुमचं. धरणं जगली तरच आपण जगू. मंडळी, तुम्ही सुद्धा ग्रीन थंबनं सुरू केलेल्या या कामात सहभागी व्हा. महाराष्ट्रातली आणि देशातली धरणं अशीच गाळमुक्त केली तर आपला देश सुजलाम सुफलाम होईल. पाणी समस्या औषधाला सुद्धा शिल्लक राहणार नाही.
अगदी बरोबर.
आणि याची सुरुवात पुण्यातल्या खडकवासला धरणापासून झालीच आहे. आता हे काम भारतभर नेण्यासाठी ग्रीन थंबच्या महात्मा ज्योतिबा फुले पाणी चळवळ अभियानात तुम्ही पण सहभागी व्हा. लक्षात ठेवा, पाणी धरणात असेल तरच शहरं जगतील, कारखान्यांना बांधकामांना पाणी मिळेल. धरणात पाणी असेल तरच शेती पिकेल, देशाला जगवेल.
ग्रीन थंबच्या कार्यात सहभागी होण्यासाठी आजच संपर्क साधा. चला करूया जलक्रांती, शेतीमध्ये होईल हरित क्रांती, देशामध्ये अर्थक्रांती. महात्मा ज्योतिबा फुले पाणी चळवळ अभियान.
महात्मा ज्योतिबा फुले पाणी चळवळ अभियान.